नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत talathi bharti या एक्झाममध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार अतिक्रमण कोणत्या कलमानुसार दंडनीय आहे? ऑप्शन आहे ए कलम पन्नास, बी कलम त्रेपन्न, सी कलम छप्पन, डी कलम साठ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी कलम छप्पन. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार अतिक्रमणे छप्पनव्या कलमानुसार दंडनीय आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. फेरफार आदेश कोणाच्या स्वाक्षरीने अंतिम मानला जातो? ऑप्शन आहे ए talathi, बी मंडळ अधिकारी, सी तहसीलदार, डी जिल्हाधिकारी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी तहसीलदार. फेरफार आदेश हा तहसीलदाराच्या स्वाक्षरीने अंतिम मानला जातो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. सातबाराच्या उतार्यातील खापाचा अर्थ काय? ऑप्शन आहे ए खातेदार पत्ते, बी खातेदार पालक, सी खत पद्धती, डी खात्याचा पाडा. उत्तर आहे ऑप्शन डी खात्याचा पाडा. सातबाराच्या उतार्यातील खापाचा अर्थ आहे खात्याचा पाडा. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चार. नकाशे तयार करण्याची पद्धत प्लेन टेबल सर्वे कोणत्या प्रकारात मोडते? ऑप्शन आहे ए प्रक्षेपण पद्धत, बी भूमापन पद्धत, सी नकाशांकन पद्धत, डी स्थलाकृतिक मापन. उत्तर आहे ऑप्शन सी नकाशांकन पद्धत. नकाशे तयार करण्याची पद्धत प्लेन टेबल सर्वे नकाशांकन पद्धत या प्रकारात मोडते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. भारताचा प्रारंभिक रेखा प्राईम मेरिडियन भारतातून कोणत्या ठिकाणातून जाते? ऑप्शन आहे A Greenwich, B Allahabad, C Nagpur, D Ujjain. तर उत्तर आहे ऑप्शन डी उज्जैन. भारताचा प्रारंभिक रेखा भारतातून उज्जैन या ठिकाणातून जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सहा.
महसूल मंडळाचे पुनरावलोकन रिव्हिजन करण्याचे अधिकार कोणाला आहेत? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी तहसीलदार, सी महसूल आयुक्त, डी राज्य सरकार. उत्तर आहे ऑप्शन सी महसूल आयुक्त. महसूल मंडळाचे पुनरावलोकन करण्याचे अधिकार महसूल आयुक्त यांना आहेत. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सात. महाराष्ट्रात किती जमीन सुधारणा कायदे प्रत्यक्ष लागू आहेत? ऑप्शन आहे ए दोन, बी तीन, सी चार, डी पाच. उत्तर आहे ऑप्शन बी तीन. महाराष्ट्रात तीन जमीन सुधारणा कायदे प्रत्यक्ष लागू आहेत. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. जमिनीचे नॉन ॲग्रिकल्चर एन ए रूपांतर कोणाकडून मंजूर केले जाते? ऑप्शन आहे ए ग्रामसेवक, बी talathi, सी तहसीलदार, डी जिल्हाधिकारी. उत्तर आहे ऑप्शन सी तहसीलदार. जमिनीचे नॉन ॲग्रिकल्चर रूपांतर तहसीलदाराकडून मंजूर केले जाते. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. महाराष्ट्रातील गाव नकाशा कोण तयार करतो? ऑप्शन आहे ए सर्वेक्षक व नकाशाकार, बी talathi, सी मंडळ अधिकारी, डी तहसीलदार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए सर्वेक्षक व नकाशाकार. महाराष्ट्रातील गाव नकाशा सर्वेक्षक व नकाशाकार तयार करतो. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. रेकॉर्ड ऑफ राईट्सची निर्मिती कोणत्या कलमानुसार केली जाते? ऑप्शन आहे ए कलम एकशे बावीस, बी कलम एकशे सत्तावीस, सी कलम एकशे अठ्ठेचाळीस, डी कलम एकशे सदुसष्ट. उत्तर आहे ऑप्शन सी कलम एकशे अठ्ठेचाळीस. रेकॉर्ड ऑफ राईट्सची निर्मिती कलम एकशे अठ्ठेचाळीस या कलमानुसार केली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. नवीन गाव तयार करण्याचा निर्णय कोण घेऊ शकतो? ऑप्शन आहे ए तहसीलदार, बी जिल्हाधिकारी, सी महसूल आयुक्त, डी राज्य सरकार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी राज्य सरकार. नवीन गाव तयार करण्याचा निर्णय राज्य सरकार घेऊ शकतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
एकत्रित कर्जासाठी ज्या जमिनीवर बोजा आहे ते सातबारामधील कोणत्या कॉलममध्ये लिहिलेले असते? ऑप्शन आहे ए कॉलम दहा, बी कॉलम तेरा, सी कॉलम सोळा, डी कॉलम सतरा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी कॉलम सोळा. एकत्रित कर्जासाठी ज्या जमिनीवर बोजा आहे ते सातबारामधील कॉलम सोळामध्ये लिहिलेले असते. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. मर्यादित कालावधीच्या हक्काला काय म्हणतात? ऑप्शन आहे ए अपवाद, बी परंपरागत हक्क, सी तात्पुरता ताबा, डी तत्वाधिकार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी तत्वाधिकार. मर्यादित कालावधीच्या हक्काला तत्वाधिकार म्हणतात. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. रेव्हेन्यू सर्कलचा प्रमुख कोण असतो? ऑप्शन आहे ए talathi, बी मंडळ अधिकारी, सी सर्वेक्षक, डी तहसीलदार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी मंडळ अधिकारी. रेव्हेन्यू सर्कलचा प्रमुख मंडळ अधिकारी असतो. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा. डिजिटल फेरफार प्रक्रियेला गती देण्यासाठी महाराष्ट्र सरकारची कोणती सेवा आहे? ऑप्शन आहे ए महाभू, बी सरळ सेवा, C digital India portal, D निबंधक माहिती पोर्टल. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए महाभू. डिजिटल फेरफार प्रक्रियेला गती देण्यासाठी महाराष्ट्र सरकारची महाभू ही सेवा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार जमीन सुधारणा राज्यसूचीत आहे? ऑप्शन आहे ए अनुच्छेद अडोतीस, बी अनुच्छेद दोनशे शेहेचाळीस, सी अनुच्छेद तीनशे एकाहत्तर, डी अनुच्छेद तीनशे बारा. उत्तर आहे ऑप्शन बी अनुच्छेद दोनशे शेहेचाळीस. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे शेहेचाळीसनुसार जमीन सुधारणा राज्यसूचीत आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सतरा. सेटलमेंट कमिशनरचे मुख्य काम काय असते? ऑप्शन आहे ए महसूल वसुली, बी मालमत्ता कर, सी नकाशे, जमीन मापन व सेटलमेंट, डी फौजदारी तपास. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी नकाशे, जमीन मापन व सेटलमेंट. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा.
महाराष्ट्रातील कृषी जमीन विक्रीवरील निर्बंध कोणत्या कायद्यानुसार असतात? ऑप्शन आहे ए मालमत्ता कर अधिनियम, बी जमीन महसूल संहिता, सी कृषी जमीन संरक्षण अधिनियम, डी भूमिहीन संरक्षण कायदा. उत्तर आहे ऑप्शन बी जमीन महसूल संहिता. महाराष्ट्रातील कृषी जमीन विक्रीवरील निर्बंध जमीन महसूल संहिता या कायद्यानुसार असतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. जमिनीचा उतारा स्लोप मोजताना कोणते यंत्र वापरले जाते? ऑप्शन आहे A chain, B theodolite, C plane table, D levelling instrument. उत्तर आहे ऑप्शन डी लेव्हलिंग इन्स्ट्रुमेंट. जमिनीचा उतारा म्हणजे स्लोप मोजताना लेव्हलिंग इन्स्ट्रुमेंट वापरले जाते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. महाराष्ट्रातील सर्वाधिक दुष्काळग्रस्त विभाग कोणता? ऑप्शन आहे ए कोकण, बी पश्चिम महाराष्ट्र, सी विदर्भ, डी मराठवाडा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी मराठवाडा. महाराष्ट्रातील सर्वात दुष्काळग्रस्त विभाग म्हणजे मराठवाडा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.